नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तयार करणार आहोत ढाबा स्टाईल जिरा राईस आणि दाल तडका. तर ढाब्यापेक्षा सुद्धा भारी बरं का, आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की. तर भारी का म्हणत आहे, कारण की आमच्या घरामध्ये हा पदार्थ आहे तो 3 ते 4 वेळा तयार आठवड्यातून करावा लागतो. तर जिरा राईस करायला घेणार आहोत. इथं घातलं आहे एक पळी तेल, त्यामध्ये घालायचं अर्धा चमचा तूप. तुपाची जराशी कमतरता असल्यामुळे तूप थोडंसं घातलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण जास्त भरपूर घालायचा, कढीपत्ता घालायचा भरपूर आणि छान असं परतून द्यायचं. गॅसची शेगडीची फ्लेम ही लो करायची आणि हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं. तर तुम्हाला सांगते, हा पदार्थ आहे ना जिरा राईस आणि दाल तडका आमच्या घरातला ना खूपच फेवरेट आहे. आपल्या घरामध्ये कोणतरी एक ती व्यक्ती असते जेवण बनवणारी आणि त्याच्या हातून ना एखादा पदार्थ कसाही केला तो चांगलाच होतो. तशाच पद्धतीने हा जिरा राईस आणि दाल तडका आहे ना आमच्या घरामधला तसाच आहे. माझ्याकडून कसाही केला तर हा चांगलाच होतो अशी आमच्या घरच्यांकडून कमेंट येत असते. तर आता ह्यामध्ये तांदूळ घातला आहे आणि जेवढा तांदूळ घेतला आहे तेवढं दीडपट पाणी घातलं आहे. त्यामध्ये घालायचं नमक चवीपुरतं. आपला जिरा राईस आहे म्हटल्यानंतर जिरा पावडर भरपूर अशी कोथिंबीर घालायची देशी आणि कसुरी मेथी घालायची. म्हणजे एवढंच साहित्यामध्ये हा जिरा राईस तयार झाला आहे. जास्त माल मसाले किंवा कुठल्याही भाज्या घालायची काही गरज नाही. हा जिरा राईस खूप छान तयार होतो बरं का. आणि विशेष म्हणजे इंद्रायणी तांदळाचा करा, म्हणजे 100 गुणा चव येते बरं का जिरा राईसला. तर आता कुकरची शिट्टी लावून आपण हे लावून झाकण लावून 3 शिट्ट्या मारून द्यायच्या आणि इथं झाला आहे आपला जिरा राईस रेडी. 3 शिट्ट्यामध्ये तयार होतो. गीचं किंवा फडफडीत कोणताही तांदूळ आवडेल तसं तुम्ही इथं तांदळाचा वापर करू शकता. इथं डाळ घेतली आहे, डाळ तडका करण्यासाठी डाळ शिजून घेतली आहे टोपामध्येच किंवा तुम्ही कुकरमध्ये घालणार असाल तर 3 शिट्ट्या पुरे होतात. तर टोप ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये तेल घातलं आहे अर्धी पळी, जिरं मोहरी घालायची. छान असा दोघांचा डास झाला की भरपूर असा कढीपत्ता, मिरचीसुद्धा बारीक कट करून घेतली आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं. डाळ तडका आहे ना तुम्हाला माहिती आहे हॉटेलमध्ये कशा पद्धतीने मिळतो, अगदी पांचट असा. तर तुम्हाला घरामध्ये झणझणीत तिखट पाहिजे असेल तर कांदा लसूण मसाला वापरून हा डाळ तडका आहे ना अशा पद्धतीने करून बघा, तुमचा फेवरेट होऊन जाईल बरं का. तर कढीपत्ता, मिरची आणि जिरं मोहरी छान असं भाजले की त्यानंतर घालायचा कांदा. कांदा हा तो जास्त वेळ भाजून घ्यायचा नाही, करपवायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचा. म्हणजे दाल तडक्याला ना वेगळाच फ्लेवर येतो आणि चवसुद्धा छान लागते. कांदा थोडासा 2 मिनटं परतला की त्यामध्ये घातला आहे एक मीडियम साईजचा कांदा. तर सर्व साहित्य कांदा टमाटर बारीक कट करून घ्यायचं. हे आहे ती कांदा आणि टमाटर माझ्या मुलगीनं कट करून दिला आहे, त्यामुळे थोडंसं बारीक मोठं असू शकतं. आता हे दोन्ही टमाटर आणि कांदा आहे ती 5-10 मिनटं मी टमाटरला पाणी सुटंस तर भाजून घेतलं आहे. टमाटर घातल्यानंतर थोडा वेळ जास्त भाजून घ्यावं लागतं. नंतर यामध्ये 10-15 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आलं हे बारीक चेचून घेतलं होतं, किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालतं. आलं लसूण घालून थोडं परतून घेतलं आहे. त्यामध्ये घातले हळद, धनाजिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूणमुळं हा दाल तडकाला खूप छान टेस्ट आली आहे बरं का. तर आमच्या घरामध्ये माझ्या हातून सतत होणारे पदार्थ म्हणजे कोणता सांगू का? डोसा आणि जिरा राईस आणि दाल तडका. कुठलंही पाहुणं आलं की त्यांना करा दाल तडका, करा जिरा राईस, कारण की खूपच छान टेस्टला लागतो. आणि झटपट कुठली रेसिपी होत असेल तर जिरा राईसची आणि दाल तडक्याची. तुम्हाला बघितल्यानंतर कळालीच असेल. तर डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून मी उकळलं होतं आणि ते सर्व आहे ते साहित्य डाळ आहे ते साहित्यामध्ये घालून घेतले आहे. एक उकळी मारून द्यायची आणि नंतर त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घालायची हिरवीगार देशी आणि ही कसरी मेथी. कसरी मेथी दाल तडक्याला गरजेचीच आहे बरं का, घालायचीच, म्हणजे ह्या दाल तडक्याला खूप छान टेस्ट येते. तर बघा काय देखना फान छान असा झणझणीत दाल तडका तयार झाला आहे. म्हणजे अजून तडका द्यायचा आहे, फक्त डाल तयार झाले, तडका द्यायला आपण चालू करूया. तर तडका पॅन इथं घेतला आहे आणि तडका पॅनमध्ये घालायचं अर्धी पळी तेल. तुपाची टंचाई असल्यामुळे अर्धा चमचा तूप घातला आहे. नुसता तुपाचा तुम्ही तडका दिला तरीसुद्धा चालतं. तर मी तूप थोडं आणि तेल थोडं असं घालून गरम करून घेतलं आहे. आणि इथं तेल आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हे घातले, भगवती घातली आहे, लाल काश्मीरी मिरची पावडर. आणि आपल्या घरामध्ये ज्या लाल मिरच्या असतील सुकवलेल्या किंवा बेडगी कोणत्या असतील त्या मिरच्या छान अशा ह्यामध्ये गरम होऊन द्यायच्या, तळून घ्यायच्या आणि हा तडका छान असा ह्या डाळीमध्ये घालून द्यायचा. म्हणजे तयार झाला आहे आपला दाल तडका. जिरा राईससुद्धा आपला रेडी आहे, दाल तडकासुद्धा तयार झाला आहे. तुम्ही जेव्हा घरात तयार करता त्याच्यापेक्षा थोडासा अलग आणि टेस्टला छान असा लागणार आहे दाल तडकाची रेसिपी. नक्कीच सेव्ह करून ठेवा आणि जेव्हा तयार करायचं असेल तर ह्या पद्धतीने करा, खूपच छान टेस्टला होणार. आणि मग तुम्हाला 100% खात्री आहे तुमची कमेंट येणार की ताई ह्या पद्धतीने तुझ्या पद्धतीने केल्यानंतर दाल तडका खूप छान झालता आणि जिरा राईससुद्धा. तर हे दोन्हीसुद्धा कॉम्बिनेशन ना खूप छान आहे बरं का, जिरा राईस आणि दाल तडका. जेव्हा कधी जेवणाचा कंटाळा आला असेल किंवा खूप छान मला खायचं असेल तर माझ्यासाठी ना जिरा राईस आणि दाल तडका ना खूप छान ऑप्शन आहे. आमच्या घरच्यांनासुद्धा खूप आवडीनं खातात, विशेष म्हणजे माझ्या मिस्टरांना. तर जिरा राईससुद्धा चिकट असा तेलकट छान तयार झाला आहे. ताट घेतलं आहे, ताटामध्ये घालायचा हा जिरा राईस मस्त तेलकट तुपातला थोडासा मोहरी जिरे घातलेला आणि साधा सिंपल आहे पण खूप छान लागतो. आणि हे आहे आपला दाल तडका झणझणीत असा कांदा लसूण मसाला घातलेला. तो बाजूला घेतला आहे खरडा आणि ही आहे शेंगदाण्याची चटणी. तुम्ही लोणचं पापड काहीही घेऊ शकता, पण ह्या दोन गोष्टीचे इतकी भांडणं होतात की आपल्याला बाकीच्या गोष्टींना खाऊच वाटत नाहीत. अगदी आमच्या घरामध्ये होतं तसंच, दोन्ही पातेले रिकामे होतात हे दोन पदार्थ केले की. तर ही रेसिपी बघायला आणि ट्राय करा नक्कीच. माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई भारीच की ग.